Amravati च्या काँग्रेस भवनात काँग्रेसची पश्चिम विदर्भाची पहिली आढावा बैठक सुरू आहे. लोकसभा निवडणुकीची रणनीती यामध्ये ठरवली जाईल. बैठकीला काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, यशोमती ठाकूर, चंद्रकांत हंडोरेसह काँग्रेस नेते उपस्थित आहेत.
विनंती करायची आहे. पंकज वानखडेकर आमचे जिल्हा युवक काँग्रेसचे मोरे साहेब करतील. प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या लोकांना विनंती करायची आहे की आपण सर्वांनी बाहेर थांबा. Amravati शहर हीच लोक इथं बसतील.
प्लीज प्लीज कॅमेरे 2 वाजता.
गजभिये साहेबांचं स्वागत हरिभाऊ मोहोळ करतील. कोणाचे स्वागत राहिले असतील तर माफ करा, कारण सभेला बराच वेळ झाला आहे. आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे, सर्वांनी खालच्या हॉलमध्ये थांबायला. Amravati आणि ग्रामीण आणि शहरची बैठक होणार. कृपया बाहेर थांबा. असतील प्रत्येकाचे, त्यांनी बाहेर थांबायचं आहे.
हा, सगळे चेन्नीथला साहेब एक त्यांनी संघटनेत काम केलेलं आहे आणि संघटनेचं या आढावा बैठकीमध्ये कोणी पण ज्यांना प्रश्न त्यांना विचारलं त्यांनीच उभं नाही, नाही, पहिले यांना मराठीत सांगू, मग हिंदीमध्ये सुरू करू. आणि कोणी पण गडबड करणार नाही. एक गोष्ट, Amravati ग्रामीण आणि Amravati शहर याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्याच्या लोकांनी.